आज मी आलोय कॅफे ट्वेंटी मध्ये व्हिडिओ करला आणि एक नाही इथले केक तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनी बघितलं तर भाऊ नाही नाही सगळ्यांनी व्हिडिओ करायचा आहे. आणि एक होम थिएटर पहिला ह्याला कनेक्ट करलोय टॅबला, म्हणजे आवाज जरा चांगला होतो, म्हणजे थिएटरमध्ये असं बसल्यावर वाटते. इलेक्शनचं जेवण घेऊन आलाय मला आणि देणं झालेत की लवकर जेवण इलेक्शनचं. तर मित्रांनो कसं आहे भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माहिती आहे का, सकाळ सकाळवरून डायरेक्ट मिरजीमध्ये चाललोय. कारण काय झालं, आपले सकाळ सकाळी शूट आले एका कॅफेचं, जे की आपल्याला संध्याकाळी करायचं. मग संध्याकाळी यायला घराला लेट झाला म्हणून मी त्यांना म्हणलं की उद्या करूया. माझं तिकडे चाललोय कॅफे ट्वेंटी थ्री म्हणून आहे, मिरजेचा काय विषय नाही. तर आहे भाऊ तर आहे भाऊ व्हिडिओ क्वालिटी होणार आहे, शेवटून बघा. चला तर विषय काय माहिती का, आपल्याला हे आता शूट करायचं आहे. ही ऑफर लावल्यात त्यांनी कॅफे ट्वेंटी थ्रीनं. आपले हे जे काय काय आहे ना ते सगळं शूट करायचं आहे. काय काय व्हेज पिझ्झा ते व्हेज चीज बर्गर ते ते शूट करायचं आहे. तर ह्याचा आधी आपण शूट केलं, तुम्ही बघितलं आहे. तर चला पहिला शूट करून घेऊया. तर मित्रांनो विषय काय माहिती काय, आज मी आलोय कॅफे ट्वेंटी मध्ये व्हिडिओ करला आणि एक नाही इथले केक तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनी बघितलं. तर भाऊ नाही नाही सगळ्यांनी व्हिडिओ करायचा आहे. या असलं क्वालिटी सांगतो. आणि ते दोन आहेत हे नवीन आणल्यात, हे आणि हे हे बर्गर आहे, म्हणजे वेगळा बर्गर आहे, असं काय असं सेम आपला असं बर्गर नाही आहे. आणि हे आहे हे पाणीपुरीचं बर्गर आणला इथं, असं क्वालिटी आलाय, क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे. तर नक्की विजिट करा. चला तर मित्रांनो झाले सगळं शूट कॅफेचं. इथे डायरेक्ट घरला चाललोय. आज काही विषय नाही, आज रविवार आहे, दुसऱ्या पण घरचा काय विषय नाही. आणि एक नाही मूवी बघायचा प्लॅन केलाय आणि आमची स्वतःची टाकी काढली, आम्ही थिएटर स्वतःच थिएटर काढले. ते तुम्हाला दाखवतो आज ओपनिंग आहे मस्तपैकी. आणि काय विषय नाही, तर व्हिडिओ फक्त शेवटून बघा. चला तर विषय तर विषय काय झाला माहिती काय, आलोय आता घरापाशी आणि टॅब चोरून आलोय. <laughs> दुसरं काय भाई, टॅबमध्ये आता ह्या पिक्चर भरायचा आहे धुरंधर, हीच आमची टाकी आहे.
ऐक,
तर विषय काय झाला, अमोलच्या इथं आलोय वायफाय हे करला, आपलं ऑन करला, कारण वायफाय चालून आपल्याला पिक्चर घ्यायचा आहे धुरंधर.
एक मिनिट थांब, एक मिनिट.
हम चालू करतो ते पहिला जरा ह्या रे मोबाईल जरा अँड्रॉइड आहे.
केलं यार. निर्याचं कॉम्प्लेट विम्प्लेट आहे काय शिल्लक?
कपडे म्हणजे
अहो, म्हणता ना तो.
झालं का?
बायकांनी किती टाकून गेलेत की ढिगभर घरात.
आमच्या कोणत्या नाही
हा?
तर कनेक्ट झाले, पहिला पिक्चर डाउनलोड करूया.
गेलं तर झालं का शिंद्यामध्ये?
यायला अमोलनं भारी काम केला बा, म्हणजे कसं सोपं काम केलं अमोलनं, डायरेक्ट पेनड्राईव्हमध्येच.
पेनड्राईव्ह घाल. सीपी नाही ना ते?
होय सी पण आहे. झालं सोड, माझ्याकडे आहे ते, आता काही विषय नाही एवढा. अरे काय
कुठं आहे काय?
ह्यात आहे झालं की हे कनेक्ट पण इथंच आहे की.
बघ कनेक्ट करून.
दस रुपया.
विचार विचार. अरे रिअल यातलं
तर डाउनलोड आलं धुरंधर पिक्चर, तर बघूया आता कधी होते. फास्ट व्हायला वायफाय असल्यामुळं.
केबल लावतो आणि दस रुपयाला पॉपकॉर्न आणायला सांगतो आणि अं, मस्तपैकी साडेतीन तास उठायचं नाही ना.
हा, आणि अनेक अनेक डाउनलोड मारत.
तर विषय झालाय, आता आणलोय पिक्चर भरून आणि होम थिएटर पहिला क- ह्याला कनेक्ट करलोय टॅबला, म्हणजे आवाज जरा चांगला होते, म्हणजे थिएटरमध्ये असं बसल्यावर वाटते. तर ते कनेक्ट करलोय आता. तर हे बघा, दस रुपयांचं काय काय लावलाय, देवाचं सगळं देवधर्म करलाय आता. हा, आता लाईट दिसाली. तर आता लाईटा चालू केल्यात. तर लावलाय आता इथं पिक्चर. पहिला ॲडव्हर्टाईज लागल्या, आता बघूया काय काय विषय लागते की नाही. होम थिएटर ब्लूटूथ दाखवला तरी पण कनेक्ट राहू दे म्हटलं, हे आवाज त्याच्यापेक्षा भारी आहे. तर बघूया आता, लागला पिक्चर चालू झालाय.
चोरी या नकल करना नागरिक दायित्व और आपराधिक अभियोजन का कारण बन सकता है। इस फिल्म के निर्माण के दौरान किसी भी प्राणी को नुकसान नहीं पहुंचाया गया है। धूम्रपान और मदिरा सेवन स्वास्थ्य के लिए हानिकारक है। फिल्म का कोई भी पात्र इसका प्रचार और समर्थन नहीं करता। निर्माता।
ए.
हे कोण आहे?
गहरा हुआ गहरा हुआ.
पूर्ण पिक्चर बघितला.
तो भाई हमारे लिए एक गाना गा रहे हैं, इसलिए भाई का एक गाना देखते हैं अभी कैसा गाता है.
तर तर वो क्रिस का गाना सुनेंगे या
क्रिस का गाना सुनेगा? क्रिस का गाना सुनेगा? क्रिस का गाना सुने? जय माता दी. अरे ते हे झालं की भाई.
तर आता विषय काय झालाय, दस रुपयाला आणला इथं खायला अं, काय पाणीपुरी, जो कि भाई साहब बहुत अच्छा बनाते हैं. इनका नाम है बिहार में.
बिहार में नहीं है ना,
तो कहाँ है?
मेरे जिम में, मेरे जिम में है.
हाँ, मिरज में नाम है आपका. हम्म. तर पाणीपुरी खाल्ल्यापेक्षा नाही हे लय भारी लागते सुक्की पुरी, जे की एक क्वालिटी आहे. कोणाकोणाची फेवरेट आहे मला कमेंट करून नक्की सांगा. इलेक्शनचं जेवण घेऊन आलाय मला आणि देणं झालेत की लवकर जेवण इलेक्शनचं. अरे बाबू म्हातारी कोट मारी डुबा इलेक्शन जेवण तू कुठे चाल. बिर्याणी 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 सोडल्या आणि इथं आल्यात, पक्ष बदलल्या. सांगतो सांगतो घ्या, हा सांगतो. तर फायनली ताट आले आमचं आणि रसा आहे त्यो. आणि आता जेवायला आम्ही जेवायला सुरुवात केली, काय विषय नाही. तर काय विषय नाही, आता जरासं लेट झालाय जेवायला, लय पण नाही झाला थोडा जरा झालाय, चालते तरी काय विषय नाही. होय. बघा. सगळ्यांचं झालंय आणि वड फुकट जेवण आहे, इथं सांडत सांडत जेवण आहे, सगळ्यांचं झालंय इथं आणि अंडा बिर्याणी दिला त्याला. तर विषय काय झाला माहिती काय, सगळ्यांचं जेवण ते कॉल झाले, आपल्याला जेवण होतं इलेक्शनचं. तर आहे की नाही आजचा व्हिडिओ की नाही मित्रांनो इथं स्टॉप करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता आहे की नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा. आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.